यापुढे त्याला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. म्हणजे काय झालं तर म्हटलं त्याच्या गांडीवरती किक मिळालेली आहे की तू आता आरक्षणामध्ये नाही, किंवा ज्याला चॉईस करता येत नाही आपण ज्याला म्हणतो ना, तशा रीतीने हे चालतं. आणि म्हणून मित्रो, इथे असणाऱ्या अडचणी वाढणार आहे तेवढं लक्षात घ्या. महागाई अजून वाढणार आहे, रुपयाचं अजून अवमूल्य होणार आहे, शेतकऱ्या इथला इथे लुटल्या जाईल हेही आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये भाकरी पलटली पाहिजे, पण ती पलटत नसताना या दोन चोरांच्या हातामध्ये जाता कामा नये एवढं लक्षात घ्या. या दोन चोरांच्या हातामध्ये जाताना हे आपण लक्षात घ्या. आता एक नवीन वादळ येता येता थांबलं, याच्याबद्दल मी असताना मातंग समाजाचं अभिनंदन करतो. आणि लवकर त्यांच्या लक्षात आलं हेही जास्त फार बरं झालं असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्यांचा अबकडाचा मुद्दा मातंग समाजाचा हा मुद्दा म्हटला म्हणजे जे रिंगण आहे त्या रिंगणामध्येच खेळत राहील. मग ते मातंगांसमाज खेळायचं, चर्मकारांनी खेळायचं, बौद्धांनी खेळायचं, कोणी खेळायचं, हा त्या रिंगणामध्येच राहील. परंतु जे क्रिमी लेअर आहे, अबकड बरोबर असणारा जे क्रिमी लेअर आलं ते घातक आहे. आज आमदार ना खासदार नाही, उमेदवार नाही येत आपल्या इथे, कोर्टात गेले खासदाराच्या विरोधात पिटिशन आहे तर ऐकायला. त्यांनी माझ्यासाठी अनेक शिव्या खाल्ल्या. ते म्हणले बघा लय शिव्या खाव्या लागतात ते. त्यांना एवढंच म्हणावं की हा निर्णय लागू झाला, हा निर्णय लागू झाला तर मला राखीव जागेवरती निवडणूक लढवता येणार नाही.
ते म्हटलं म्हणू असा, म्हटलं पूर्ण म्हणा. आणि त्यांनी विचारलं का, तर त्या जजमेंटमधली दोन वाक्य मी त्याच्यामध्ये त्यांना पाठवली. आणि त्या जजमेंटमध्ये दोन वाक्य होती की एखाद्या कुटुंबाला आरक्षणाचा लाभ मिळाला असेल तर यापुढे त्याला आरक्षणाचा लाभ मिळणारच नाही, यापुढे त्याला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. म्हणजे काय झालं, तर म्हटलं त्याच्या गांडीवरती किक मिळालेली आहे की तू आता आरक्षणामध्ये नाही, तू किकआउट झालेला आहेस. आणि मग आता विचारा हे आपण करायचं का? समाज कल्याण खात्याकडून आपल्याला योजनेचा लाभ झालेला आहे, स्कॉलरशिप मार्फत आपल्याला लाभ झालेला आहे, डिग्री घेताना आपल्याला लाभ झालेला आहे. आणि ते असं म्हणतंय की एका कुटुंबाने एकदा लाभ घेतला असेल तर यापुढे त्या कुटुंबाला लाभ मिळणार नाही. फरक आपण लक्षात घ्या. ओबीसीच्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुमचं उत्पन्न आठ लाखापर्यंत, त्याच्यामध्ये उत्पन्न आपलं आठ लाखाच्या आतमध्ये हे आपण मॅनिप्युलेट करू शकतो. पण एससी साठी नियम नियम बदलला कोर्टाने आणि सांगितलं की तुम्ही एकदा जर आरक्षण घेतलं असेल, मग ते शिक्षणातलं असेल, ते समाज कल्याण खात्यामधलं असेल, ते नोकरीमधलं असेल, तर तुमचं कुटुंब यापुढे आरक्षणाच्या यादीमध्ये राहणार नाही आणि तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. म्हणजे काय झालं, तुम्ही क्रीमी लेअर झाला, तुम्ही क्रीमी लेअर झाला आणि क्रीमी लेअर झाल्यामुळे तुम्हाला असताना आरक्षण नाही. ओबीसी मधलं क्रीमी लेअर हे आठ लाख उत्पन्न असेल तर लागतं, पण एससी आणि एसटी मध्ये क्रीमी लेअरचं तुम्ही एक फायदा घेतला असाल तरी ते तुम्हाला लागतं आणि तुम्ही क्रीमी लेअर होऊन जाता आणि यादीच्या बाहेर. मित्रो, तुमचं वागणं कसं आहे माहिती आहे? बाबासाहेबांच्या शब्दात सांगतो, माझ्या शब्दात नाही सांगतो. बाबासाहेब काय म्हटले, फॉरेस्ट रोडवरची असताना जी बाई असती ती सकाळी उठल्या उठल्या सांगते, हे बिर्याणी पाव घेऊन ये.
खिमा.
ती बिर्याणी पाव आणलं, ती मस्तपैकी खाते आणि नंतर ती सगळंच विसरून जाते.
ती सगळंच विसरून जातो, नीतिमत्ता विसरतो, स्वतःची इब्रत विसरतो. आता तुमचं वागणं तसं आहे की नाही मला सांगा, की तुम्ही तुमची चळवळ सोडली, तुम्ही तुमचा विचार सोडला आणि तुम्ही तिसऱ्याच्या पाठी लागलात की न लागलात? आणि या तिसऱ्याच्या पाठीमागे लागल्यानंतर जो सत्तेमध्ये बसलाय, काँग्रेस जो सत्तेमध्ये बसलाय, भारतीय जनता पक्षाचं मी समजू शकतो की ते आरक्षणाच्या विरोधात, त्यांना तुम्ही मतदान दिलेलं नाही म्हणून त्याच्याशी बोलण्यात अर्थ नाही. मी काँग्रेसला मतदान दिले आणि आज काँग्रेस काय म्हणते की सुप्रीम कोर्टाचा आलेला निर्णय बरोबर आहे, तो आम्ही असताना अंमलबजावणी. याला जबाबदार काँग्रेस की तुम्ही? कोण जबाबदार? कोण, काँग्रेस की तुम्ही? जबाबदार कोण, काँग्रेस की तुम्ही? त्याला लाज वाटते स्वतःचा स्वीकारायला की मी काँग्रेसला मतदान केलं म्हणून. म्हणजे हा जो नालायकपणा आहे ना, हा आपण सोडला पाहिजे. चूक झाली झाली चूक, ते आम्ही म्हणाल नाही, तो मी म्हणाल तयार नाही, याला मी नालायकपणा म्हणतो. अरे झाली चूक झाली चूक, कबूल करा. चूक कबूल केली तर तुम्ही सुधारू शकता. ज्यांनी चूक कबूल केली नाही तो अजून कसली वाट बघतोय? दारूची वाट बघतोय, महात्मा गांधीची वाट बघतोय. म्हणजे माझी माझा इमान कशासाठी आहे तर दारूमध्ये इमान आहे आणि माझं इमान जे आहे ते महात्मा गांधी. पण माझ्या प्रश्नाशी माझा इमान नाही, माझ्या चळवळीशी माझा इमान नाही, माझ्या विचाराशी माझा असणारा इमान. आणि बाबासाहेब म्हणाले होते की ज्याला चारित्र्य नाही त्याला चळवळ. आणि बाबासाहेब म्हणाले होते की ज्याला चारित्र्य नाही त्याला चळवळ.
आणि म्हणून आजची गरज ही आहे, आजची गरज ही आहे की आपल्याला चारित्र्य आहे हे दाखवण्याची गरज आहे. मी अनेक जणांना असं विचारतो, अरे बाबा ते इलेक्शनच्या कालावधीमध्ये दारू मिळते, ती जर इलेक्शनच्या कालावधीमध्ये मिळाली नाही तर तू मरणार आहेस का? ज्यांनी तुला इलेक्शनमध्ये दारू पाजली तू इलेक्शनच्या नंतर तुला दारू पाजणार आहे का? तो नाही म्हणतो. म्हणजे आपल्याला कॅरेक्टर नाही अशी असणारी परिस्थिती. ही अवस्था कशी आहे, कोणी यावं टिकली मारून दिला, ती टिकली कितीची असते, दारूची असते आणि महात्मा गांधी. म्हणजे ही आपण अवस्था केलेली, दुसऱ्याला दोष देण्यामध्ये अर्थ नाहीये, दुसऱ्याला दोष देण्यामध्ये अर्थ नाही. मी माझी अवस्था मीच केली, मी विकायचं की नाही हे मी ठरवतो. विकत घेणारे अनेक असतील पण विकायचं नाही की हे मी ठरवतो. मी जर विकायचं ठरवलं तर विकत घेणारे बरेच आहेत. आणि मग आता मला लोक काय करायचं, म्हटलं काय करायचं, म्हटलं काँग्रेसवाल्यांना विचार काय करायचं, मला कशाला विचारता, म्हटलं काँग्रेसवाल्यांना विचारा ज्याला मतदान दिले, किंवा तुमच्याकडे जे आले घरी आले काँग्रेसला मतदान द्यायला आले, म्हटलं एक काम करा, काँग्रेसचे झेंडे घ्या, त्याच्या घरी नेऊन असताना दान द्या आणि त्याला म्हणा काँग्रेसचा प्रचार करत होतो. तुमचा स्वतःवरचा विश्वास नाही अशी असणारी परिस्थिती. मी या देशामध्ये घडवू शकतो, मी या देशामध्ये निर्माण करू शकतो हा विश्वासच नाही, किंवा मी आयतोबा झालोय काहीच करायची गरज नाही, येतंय तेवढं येऊ दे, या दोन पैकी कुठेतरी. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये परिस्थिती आणखी कठीण होत जाणार आहे. आणि ह्या कठीण परिस्थितीमध्ये राजकीय पक्ष तुमच्या बरोबर नसतील.
या कठीण परिस्थितीमध्ये राजकीय पक्ष तुमच्या बरोबर नसतील, पण डोळे उघडे ठेवून आपण असताना चळवळ उभी केली तर इथे जो आरक्षणामध्ये येतो, मग तो ओबीसी असेल, आदिवासी असेल, हा आपल्या बरोबर यायला तयार होईल या सर्व लक्षात घ्या. पण आम्ही घ्यायला तयार आहोत का हा त्याच्यातला इथे आता राजकीय पक्ष तुमच्या मदतीला येणार नाही, तर इथे असणारे सामाजिक समझोते हेच मदतीला येतील, कारण का त्यांनाही मदत पाहिजे आणि तुम्हालाही मदत पाहिजे. आरक्षण वाचवणं हा त्याच्यातला दुवा आहे हे आपण असताना लक्षात. आरक्षण वाचवणं हा दुवा आहे. परिस्थिती अनुसार आपण चाललो, परिस्थिती अनुसार आपण चाललो तर आपण असताना योग्य दिशेने चालतो. डोक्यामध्ये काही ठोकताळे ठेवले आणि आपण असताना चाललो तर ते घडत नाही हे आपण लक्षात. कारण का ठोकताळे हे वस्तूशी वस्तूवरती आधारित असेल तर अजिबात नाही. एक प्रश्न मी आपल्याला सांगतो की तुमच्याकडे असणारे सोन्याचं ताट आहे असं धरून चाला. तुमच्याकडे एक सोन्याचं ताट आणि एक भिकारी येतो आणि तो असं म्हणतो, दादा एक तुकडा मला, त्या सोन्याच्या ताटाचा एक तुकडा फक्त मला द्या. तुम्ही देणार? तुम्ही देणार आहेत का? खरं बोललात त्याच्याबद्दल आभारी आहे मी, कारण तुम्ही स्वार्थी आहेत ह्याची मला पूर्ण कल्पना आहे, पण मनातलं होतं ते बोलला. आता मला सांगा, त्या काँग्रेसकडे असताना सोन्याचं ताट आहे, राष्ट्रवादीवाल्याकडे सोन्याचं ताट आहे, ते तुम्हाला कश तुम्ही तुकडा द्यायला तयार नाही तेव्हा तुम्हाला कशाला कशाला देतील? तुम्हाला वाटेवारी करून काय त्यांचं अख्खं साम्राज्य मोडून घेतील का? हे जिथे तुमच्या हातामध्ये सोन्याचे ताट आल्यानंतर तुम्ही छोटासा तुकडा जिथे द्यायला तयार नाही तिथे तिथे अख्खं साम्राज्य घेऊन बसलेले आहे आणि त्या साम्राज्यामधला तुम्ही वाटा मागताय, ते थोडी देणार आहे.
अजिबात तुम्हाला देणार नाही. कारण जसं तुम्हाला कोणी वाटेकरी नको आहे तसं त्यांनाही वाटतं वाटेकरी नको आहे. त्यांची भूमिका आपल्याला असायला वाईट वाटत असेल, त्यांची तुमच्या दृष्टिकोनातून विचार केला की सोन्याची ताट तुम्ही जसं द्यायला तयार नाही, तुकडा द्यायला तयार नाही, तसं तोही म्हणतो माझ्या राज्यातून तुला कशाला देऊ, मी जेवढं देईन तेवढं घे, तू मागत असेल तर मी तुला देत नाही. मी ही वस्तुस्थिती माहीत असताना सुद्धा गेल्याचं सोंग घेऊन पेडगावला जाण्याची आपली सवय आहे. आहे की नाही? आहे की नाही? ते तुमच्या बरोबर बसले नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना कोणाच्याही असताना एक लक्षात आलंच नाही. तुम्हाला माहिती आहे का वंचित बहुजन आघाडीने या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काय स्टेटमेंट दिलं होतं आठ महिन्या अगोदर? त्याच भारतीय जनता पक्षाच्या संदर्भातलं एक स्टेटमेंट दिलं होतं आणि दावाही केला होता त्यावेळेस. काय स्टेटमेंट होतं कोणाच्या लक्षात आहे का?
मनुस्मृती जाळा आम्ही तुमच्यासोबत. मनुस्मृती जाळा आम्ही तुमच्यासोबत येतो. मनुस्मृती जाळा आम्ही तुमच्यासोबत येतो.
तुमच्या डोक्यातून मनुस्मृती अजून गेली नाही, ती कधीच बाबासाहेबांनी घालवली. दंगली घालू द्या, चांगलं मग करून टाक दंगल आपली. कोणी थांबवलंय तुला? मार दगड आपला, होते दंगल. त्याची दाद देतो मी, त्याच्या हिमतीची दाद देतो मी. आपलं स्टेटमेंट असं होतं की इंडिया आघाडीने जर आपल्या वंचित बहुजन आघाडीला घेतलं तर बीजेपीच्या असणाऱ्या दोनशे वीस जागा त्या वरती जाऊ देणार नाही हे स्टेटमेंट. सत्ता कोणाकडे आली असती? पंतप्रधान कोण झालं असतं? राहुल गांधी झालं असतं ना. तुम्ही आम्ही तर झालो नसतो ना. पण ते कुणामुळे झालं असतं?
वंचित बहुजन.
आता वंचित झाल्यानंतर हिस्सा द्यावा लागणार ना, हिस्सा देवायला येऊ नये म्हणून त्यांनी असं पंतप्रधान गेलं तरी चालेल पण हिस्सा आम्ही तुम्हाला देणार नाही, ही भूमिका होती. तुमच्या कधीच लक्षात आलं हे कधीच तुमच्या लक्षात आलं. आणि म्हणून जिथे आपल्याला कळत नाही तिथे बुद्धांनी सांगितलं पहिल्यांदा कळून घ्या, नसेल समजत तर शेजारी जसा वागतोय तसा वाग, म्हणजे चळवळ सांगते तसं वाग. पण दुर्दैवाने किती जणांची डिग्री आहे जरा हात वरती करा, डिग्री किती जणांच्या आहेत? लयच कमी जण आहेत, लाजतात आहेत. आता मला एक सांगा, तुम्ही डिग्री घेतली आहे एका कुठल्या तरी विषयाची घेतलेली आहे, तुम्हाला दुसऱ्या विषयाची माहिती आहे का? काय माहिती आहे सांग, कळू द्या ना मला कसली माहिती. डिग्री कशाची घेतली? डिग्री कुठल्या विषयात घेतली? एल एल बी घेतली. माहिती कुठली आहे? तुला जॉग्राफीतली माहिती आहे का? म्हणजे डिग्री घेतली म्हणजे मी ज्ञानी झालो असं आपण मानतो. सार्वत्रिक ज्ञान घेण्याची माझी असणारी इच्छा नाही, सार्वत्रिक समजून घेण्याची सुद्धा माझी असणारी इच्छा नाही. पण मी काय म्हणतो की मी बाबासाहेब का तर मी डिग्री घेतली, का तर मी नोकरी घेतली, का तर मला महिन्याला पगार आहे. आणि आज तोच मला म्हणतोय प्रकाशराव मला वाचवा, काहीतरी करा ना आता वाचवा.
आणि म्हणून जे आपल्याला कळत नाही ते आपण समजून घेतलं पाहिजे. मी जसं तुम्हाला म्हणालो की तुम्हाला उदाहरण दिलं की आठ महिन्यापूर्वी की दोनशे वीसच्या वरती आपण यांना जाऊ देणार नाही.
यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत निश्चितच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.